फायनली आजच्या याला सुरुवात आपली. गणपती बाप्पा मोरया. पहिले मंचुरियन सुरुवात. माधुरी ओके ना? तयार तयार. आणि आपले माणसं पण तयारच आहेत, कस्टमर आपले सगळे मंचुरियन निघायच्याच आधी. चलो, हे आपले मंचुरियन पाव. आता फ्रँकीची तयारी. हे आपले जुने कस्टमर सगळे. फ्रँकी तयार. ग्रेव्ही मंचुरियनला पण सुरुवात झाली. ग्रेव्ही मंचुरियनचे कस्टमर आपले आलेले आहे. ग्रेव्ही मंचुरियन, फ्राय मंचुरियन, गरम मंचुरियन सूप. सूप घ्यायला काय बोलशील? फीडबॅक आपलं?
एकदम छान.
एकदम छान. दोन शब्दातच सांगितलंय तिने.
First class.
एकदम छान, फर्स्ट क्लास. Thank you.
पण येऊन विजिट करा आणि मस्ट ट्राय करा.
मस्त, thank you. आता पाऊस आलाय जोरात. माधुरी, कसं वाटतंय क्लायमेट? एकदम मस्त आलाय, थंड थंड. सूप पित आहेत दादा. क्लायमेट थंड आल्यावरती सूप प्यायला येतात जास्त. मंचुरियन पण तयार होतात गरम गरम. पार्सलला येतील आपले सगळे. चायनीज भेल तयार, मंचुरियन चायनीज भेल. नमस्कार, या ताई आपल्याकडे नेहमी सूप प्यायला येतात आवर्जून आणि आवर्जून आपल्याला हाक पण मारतात, आहे ना?
हाक पण मारतात.
हां, thank you. चांगलं वाटतं ना पण?
हो, चांगलं.
काय कमी वगैरे?
नाही.
काही शंका आम्हाला सांगण्यासारखी?
बरं, सगळं व्यवस्थित आहे.
सगळं व्यवस्थित. Thank you. इकडे ग्रेव्ही मंचुरियन खातात नेहमी. काय बोलता, व्यवस्थित?
प्रश्नच नाही, मस्तच आहे.
मस्तच आहे. काही म्हणजे असं त्रुटी काही आम्हाला सांगण्यासारख्या?
त्रुटी वगैरे काय नाही, सर्व्हिस वगैरे सगळं उत्तम, मस्त आहे.
चालेल चालेल, thank you.
तुमचं पण असं चांगलं राहू.
Manchurian cheese pav, Manchurian cheese pav खूप छान.
खायला पण
मंचुरियन चीज पाव खाणार आहे मॅडम. वो देखो, एक्साइट आहे एकदम खाने के लिए. इकडे आले छोटे उस्ताद श्री, त्याला आम्ही प्रेमाने बोलतो डुगू. डुगू, काय म्हणतोय, कसं वाटतंय? मस्त. तुला मस्त वाटतंय? काय खातोय तू? मंचुरियन पाव, चीज मंचुरियन पाव. आवडते टेस्ट तुला की काही सुधारायला पाहिजे त्याच्यात? काय नाही, ओके आहे सगळं. चल ठीक आहे, thank you. Manchurian cheese Frankie आणि मंचुरियन फ्रँकी. चल ए कारागीर, एक gravy parcel, Manchurian Frankie noodle. नमस्कार, आता या दीदी आपल्याकडे रोज भेल खायला येतात, तर बघू त्यांनी भेल खाल्लेली आहे, कशी काय?
खूप चांगले एकदम.
खूप चांगली, नक्की?
हा, खरंच. मग तुमच्याकडेच येतो आम्ही दरवेळी खायला.
काही हा, काही कमतरता म्हणजे आम्हाला काय सजेशन?
गेला भाऊ.
हे बघ, ही लाजते किती. तुझं काय म्हणणं आहे? काय मस्त, thank you.
एकदम मस्त मस्त.
चला तर आता आपण बंद करूया. माधुरी, बंद ना? चला तर मग आता लास्ट लास्ट माधुरीच्या फ्रँकी चालल्यात. हां दादा, फ्रँकी खाणार ना? ओके. आता फ्रँकी खायला आलाय, शेवटची फ्रँकी. आता निघू. ताई पाणीपुरी खातोय. आता आपण घरी.